नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी मेळा प्राधिकरण स्थापन करून कायदा करण्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. कुंभमेळ्याच्या कामकाजाचा घेतला आढावा. कार्यक्षम प्रशासनाच्या माध्यमातून नाशिकच्या विकासाला चालना देण्याचा मुख्यमंत्र्यांचा निर्धार. वाढवण बंदरासाठी नाशिकमधून ग्रीनफील्ड मार्ग उभारणार असल्याची दिली माहिती. गटशेतीला चळवळीचं स्वरूप देण्यासाठी राज्य सरकार नवीन धोरण आणणार, मुख्यमंत्र्यांची पाणी फाउंडेशनच्या कार्यक्रमात घोषणा. लाडकी बहीण योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नाही. आर्थिक ताळमेळ साधून लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणारच, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा पुनरुच्चार. वक्फ विधेयकाला जाणीवपूर्वक विरोध करत विरोधक सुनियोजित पद्धतीनं देशवासियांमध्ये संभ्रम निर्माण करत असल्याचा वक्फ संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांचा आरोप. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी निर्माण केलेल्या संविधानात धर्मांवर आधारित आरक्षणाचा स्वीकार नाही. धर्मांवर आधारित आरक्षण देणारे संविधानाच्या विरोधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची भूमिका. शासकीय शाळांमध्ये CBSE अभ्यासक्रम लागू झाल्यानंतर बालभारती किंवा राज्य मंडळाचं अस्तित्व संपणार नाही, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी केलं स्पष्ट. नागपुरातल्या महाल परिसरातील हिंसाचारामुळे लावण्यात आलेली संचारबंदी अखेर 6 दिवसांनी पूर्णपणे उठवली. अफवांवर विश्वास ठेवू नये, पोलिसांचं नागरिकांना आवाहन. बँक घोटाळा प्रकरणी बेल्जियममध्ये असलेला फरार हिरे व्यापारी मेहुल चोक्सीच्या प्रत्यार्पणाची भारताची बेल्जियमकडे मागणी. नक्षलवाद मुक्त भारताच्या दिशेनं छत्तीसगड पोलिसांना आणखी एक यश. 22 नक्षलवाद्यांचं बीजापूर पोलिसांसमोर आत्मसमर्पण. आणि दिव्यांगांच्या खेलो इंडिया क्रीडा स्पर्धेमध्ये सलग तिसऱ्या दिवशी महाराष्ट्राची चमकदार कामगिरी. तिरंदाजीत आदिल अन्सारी आणि नेमबाजीत सागर कातळेची सुवर्णपदकांची कमाई.